हरतालिका या व्रतादिवशी तुम्हाला तुमच्या मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी तसेच पतीपत्नींमध्ये वादविवाद असतील तर हे उपाय आवर्जून करा. तर मनासारखा जोडीदार मिळावा ह्यासाठीचा उपाय पाहूया. एक लाल रंगाचं वस्त्र घ्या. ते वस्त्र जरा मोठं आणि लांब असावं. त्यात पाच अख्खे हळकुंड तुम्हाला बांधायचे आहेत. म्हणजेच एक हळकुंड घ्यायचं आहे, त्याला एक गाठ बांधायची, परत दुसरं हळकुंड घ्यायचं आहे, दुसरी गाठ बांधायची. अशा प्रकारे तुम्हाला पाच हळकुंडांच्या पाच गाठी बांधायच्या आहेत. त्यामुळे ते वस्त्र जरा लांब हवं. तसंच तो कपडा तुम्हाला त्या दिवशी त्या पूजेत अर्पण करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. मासिक धर्म, विटाळ, सुतक उपाय करणे चालणार नाही. प्रार्थना करावी की मला माझ्या मनासारखा जोडीदार भेटावा. दुसरा उपाय नवरा बायकोच्या वादविवादासाठी. तुम्ही माहेरी आहात, सासरी जायचं आहे, नवरा बायकोचं पटत नाही, नवऱ्याची सारखी किरकिर आहे, वादविवाद होत आहेत, काही गोष्ट कोणतीच गोष्ट नवरा ऐकत नाही, नेहमी किरकिर असते, तर तुम्ही त्यासाठी एक बेलपान घ्यायचं आहे. त्या बेलपानाचं जे मल मधलं बेलपान असतं, म्हणजे मधलं जर पत जे बेलपत्र असतं त्या बेलपत्रावरती तुम्हाला चंदनाने ओम लिहायचं आहे आणि ते बेलपत्र म्हणजे ज्या साईडला डार्क कलर असतो, हिरव्या पान असतं, त्या साईडला तुम्हाला तो ओम लिहायचा आहे आणि आपण बेलपान जसं पालतं अर्पण करतो शिवपिंडीवरती तसं करायचं आहे, परंतु ते शिवपिंडीला टच झालं पाहिजे. अशा प्रकारे ओम लिहून ते बेलपान तुम्हाला शिवलिंगावरती स्पर्श करेल शिवलिंगाला असं अर्पण करायचं आहे आणि ओम लिहिणार आहे ती साईड खालच्या साईडला जावी आणि ओम नमः शिवाय जप करावा, प्रार्थना करावी. नक्की तुमच्या दोघांच्या संसारामध्ये तुमच्या फरक जाणवेल. त्यामुळे आवर्जून हा उपाय करून पहा. तर जरूर हरतालिका व्रतादिवशी हे उपाय करून पहा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.